You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar शहरात कोठला राज चेंबर येथे हॉटेल कुरेशीचे उद्घाटन संपन्न. ahmednagar शहरात कोठला राज चेंबर येथे हॉटेल कुरेशीचं उद्घाटन अब्दुल हक यांच्या मातोश्री यांच्या हस्ते करण्यात आले. नगर शहरात व्हेज नॉनव्हेज स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था अब्दुल हक यांनी छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर सुरू करण्यात आले. तरी व्हेज नॉनव्हेज उत्तम प्रकारच्या जेवणासाठी नागरिकांनी एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन उद्घाटन प्रसंगी करण्यात आले. यावेळी अब्दुल हफीज, अब्दुल हक कुरेशी, अब्दुल रहीम, फकीर मोहम्मद कुरेशी, नफीस रहीम कुरेशी, माजी नगरसेवक नज्जू पैलवान, अफजल पैलवान, समीर शेठ, इम्रान शेठ, मुद्दासर मेंबर, हाजी शौकत तांबोली, मुजाहिद भा कुरेशी, हाजी राजूभाई सुपेवाले, हाजी सलामभाई, हाजी शम्स खान, सय्यद खलील, रहीम कुरेशी, अब्दुल हफीज, मुस्ताक कुरेशी, अल्फाज गुलाम फारूक कुरेशी, एजाज अजीज कुरेशी, सुशांत म्हस्के, दानिश शेख, इजाज कुरेशी आणि समस्त कुरेशी जमात उपस्थित होते.
आज रविवारी आम्ही कुरेश हॉटेलला भेट दिली असता तिथं चांगल्या पद्धतीचे, योग्य पद्धतीने फॅमिली रेस्टॉरंट चालू झाले आहे आणि चांगल्या पद्धतीने जेवण भेटू राहिले आहे. तरी पण सर्व नागरिकांनी ahmednagar शहरातर्फे तिथं एकदा तरी भेट द्यावी ही नम्र विनंती. हाजी लाला.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.